दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की काल गुरुवारी रात्री पंढरपूर तालुक्यामध्ये जो पाऊस झालेला आहे, यापैकी पंढरपूर शहरात सर्वाधिक म्हणजे 131 मिलीमीटर पावसाची नोंद ही 2.25 तासामध्ये झालेली आहे आणि रात्री म्हणजे पहाटेपर्यंत रिपरिप पावसाची सुरूच होती. पंढरपूर तालुक्याला गुरुवारी सायंकाळी पावसानं झोडपून काढलं होतं आणि रात्री 10-10:30 वाजेपर्यंत मुसळधार पाऊस झाला. यानंतर पहाटेपर्यंत रिमझिम पावसाची रिपरिप सुरूच होती. दरम्यान पंढरपूर शहरामध्ये सर्वाधिक 131 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. या पाठोपाठ तुंगतमध्ये 93 मिलीमीटर, चळे मंडळामध्ये 87 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कासेगाव मंडळामध्ये 48 मिलीमीटर, भंडीशेगावमध्ये 41, तर करकंबमध्ये 35 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. पटवर्धन कुरोली मंडळामध्ये 29 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. पुळूज येथे 37 मिलीमीटर, तर भाळवणी भागामध्ये 22 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. पंढरपूर शहर आणि परिसरामध्ये एवढा पाऊस यापूर्वी कधीही नोंदला गेलेला नसावा. सरासरी पाऊस जो एका दिवसामध्ये नोंदला गेलेला आहे तो 58.11 मिलीमीटर इतका आहे. एकूण पाऊस 523 मिलीमीटर पाऊस एका दिवसामध्ये पडलेला आहे आणि सरासरी पावसाची नोंद ही 58.11 मिलीमीटर आहे. आणि पंढरपूर शहरामध्ये झालेला पाऊस जो आहे तो 131 मिलीमीटर आहे. त्यामुळे पंढरपूरच्या सखल भागामध्ये अनेक ठिकाणी पाणी आहे. तसेच जे भुयारी रेल्वेचे भुयारी मार्ग आहेत त्यामध्ये पाणी साठल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली होती.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.